रामराम शेतकरी मित्रांनो, नाशिक जिल्ह्यातील काही निवडक बाजार समित्या वगळता अद्यापही अनेक बाजार समित्यामध्ये लिलाव प्रक्रिया बंद आहे. त्यामुळे कोटींची उलाढाल ही ठप्प आहे. अशा स्थितीत शेतकऱ्यांचे नुकसान होत असल्याने लिलाव प्रक्रिया पूर्वपदावर आणण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. त्यामुळेच आजपासून पिंपळगाव बसवंत बाजार समितीत लिलाव पूर्ववत होणार आहेत. आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी कांदा बाजार समितीत घेऊन यावा असे आवाहन करण्यात आले आहे. नाशिक जिल्ह्यातील बहुतांश बाजार समित्यामध्ये कांदा लिलाव ठप्प आहेत. लेवीचा प्रश्न सुटत नसल्याने हा तिढा कायम आहे. जवळपास 15 दिवसापासून कांदा लिलाव बंद आहेत. म्हणूनच शेतकऱ्यांचे नुकसान होऊ नये यासाठी काही दिवसापासून लासलगावसह इतर काही बाजार समित्या सुरू झाल्या आहेत. आता सोमवारपासून लासलगाव नंतर मोठी बाजारपेठ असलेल्या पिंपळगाव बसवंत बाजार समितीत लिलाव प्रक्रिया ही पार पडणार आहे. पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समिती प्रशासनाची बैठक पार पडल्यानंतर बाजार समिती सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला. या बैठकीतून सूचित करण्यात आले की सर्व कांदा उत्पादक शेतकरी बांधव व मार्केट घटकांना कळविण्यात येते की सोमवार दिनांक 22 एप्रिल 2024 रोजीपासून कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत मुख्य बाजार आवार जोपूळ रोड येथे कांदा व शेतीमालाचे दैनंदिन लिलावाचे कामकाज सुरू होत आहे. तरी कांदा उत्पादक शेतकरी बांधवांनी आपला शेतमाल प्रतवारी करून विक्रीस आणावा. तसेच पुढील निर्णय होईपर्यंत शेतीमाल विक्रीचे हिशोबपट्टीवर हमाली, तोलाई व वाराईची रक्कम कपात होणार नाही याची सर्व शेतकरी बांधव, आडते, खरेदीदार, हमाल, मापारी व मार्केटचे इतर घटकांनी नोंद घ्यावी असे सांगण्यात आले आहे. या निर्णयामुळे एका प्रकारे बाजार समितीवर अवलंबून असलेल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा हा मिळाला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.